इंगळीत विठ्ठ्ल रुक्मिणी मंदिराचा पायाभरणी शुभारंभ. इंगळी येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या कामासाठी पायाभरणी करण्यात आली. संजय जोशी यांच्या हस्ते पायाभरणी करून या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी अशोक जोशी यांनी पौरोहित्य केलं. उपस्थित भाग्यश्री जोशी, वेदा मुतालिक, कस्तुरी पवार, विद्या जत्राटे, पौर्णिमा जत्राटे, शोभा आंबी, संपदा घाटगे, छबुताई पवार आदी सुहासिनींची ओटी भरण्यात आली. वारकरी संप्रदायाचा जिव्हाळ्याचा विषय असलेला विठ्ठल मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येणार असून पस्तीस ते चाळीस लाखापर्यंत खर्च अपेक्षित आहे. या कामासाठी लोकवर्गणी जमा केली जात असून या धार्मिक कार्यास सढळ हाताने देणगी देऊन सहकार्य करावं असं आवाहन संजय जोशी यांनी यावेळी केलं. यावेळी सुभाष जाधव, वसंत कवाळे, गणपती धनवाडे, कुशप्पा आंबे, बाबासाहेब धाबडे, हुवाना चौगले, राजाराम धाबडे, रामा धाबडे, चंद्रकांत चिंचले, पुंडलिक जत्राटे, आबास माने, शिवाजी पवार, अण्णासाहेब चौगुले, शंकर पवार, प्रकाश पुजारी, राजू चौगुले यांच्यासह वारकरी व ग्रामस्थ उपस्थित होते.